सकाळ भावांनो, दिवस आहे सातवा. आता आम्ही निघालोय, चाय पीत निघालोय. साईराम. चला बॅगी बिगी टाकतो आता आणि मग येतो चालायला. चला ओम साईराम. साईराम साईराम.
जे आज माझे आहे ते सारे तुझे आहे.
सूर्या हे काय रे, रोज रोजच गाडीत बसायचं?
सायराम, माझ्या पायाची नस अजून नाही भेटत.
अरे पण एकच गाडी पकडून ठेव ना कुठली तरी, अलग अलग गाडी नुसती.
सायराम, एकच गाडी नाही भेटत ना, हे सगळ्या गाड्या आपल्याच आहेत, आपण कोणत्या पण गाडीत बसू शकतो.
आणि त्या बाईक वाले
ते बाईकवाले माझ्या काकाचीच ना.
ते लांबचे का?
हा, लांबचे काका.
साईमय सकाळ भावांनो. तर खूप पुढे चालत आलेलो आहे आम्ही. तर आमचा नाश्त्याचा हॉल्ट तर नाही आहे आज, डायरेक्ट चालते ह्याच्यात देणार आहेत. तर पुढं कुठं चाय प्यायला बसू आम्ही, तिथे येईलच वाटतं. तो आता निघालाय, त्याला फोन केलता मी, येतोय बोलते. तर चला साईराम. थंडी पण बेकार आहे, अजून पण <laughs> थंडी लागते. येणारे असतील ना कोणी, आणि स्वेटर घेऊन या, 3-4 तर घेऊन या, ते पण जाडवाले घेऊन या. चला साईराम, भेटू पुढं. सकाळ भावांनो, तर आमचा नाश्ता आलेला आहे, पोहे, कांदे पोहे. इकडनं पाणी पण घेऊन आलेले आहेत. साईराम साईराम. सकाळी सकाळी काय आहे आईस्क्रीम?
साईराम भेटले आईस्क्रीम.
कोणी आणून दिली?
गुल्फीवाला आला, गुल्फीवाला रोहितने घेऊन दिली.
चला साईमाई सकाळ भावांनो. आता पुढं आलतो जरा नाश्ता करून, चालतोय परत. आज आमचा दुपारचा हॉल्ट आहे नवनाथ मंदिरला. आज आमच्या पालखीचं म्हणजे आमचं आज दर्शन होणार आहे. कसे दिवस गेले काय समजलंच नाही, राहिल्या फक्त आठवणी. चला आता साईराम, पुढं 4 रस्ते लागतील, तिथं बसतो जरा, आराम करतो, नाश्ता वगैरे करतो काय असेल ते. चला साईराम, भेटू.
दुपार भावांनो, या मिरिंडा प्यायला.
या सायराम.
जाम थक तर बसतो आता झाडाखाली, मस्त आराम करतो. चला साईराम. दुपार भावांनो, फायनली आम्ही दुपारच्या हॉल्टला पोचलेलो आहे. इथून बाबांची शिर्डी 5 किलोमीटर आहे. तर आज आपलं दर्शन होणार आहे ओमकार.
हा.
कसे दिवस गेले काय समजलेच नाही रे.
हा ना.
स्वर्ग सुखाचा प्रवास. चला जेवतो आता, आराम करतो, मग भेटतो तुम्हाला. ओम साईराम.
राम.
पांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आई ग आई, कोण ग बाई? आई ग आई, कोण ग बाई? माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई, कोण ग बाई? माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई, कोण ग बाई? माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई, कोण ग बाई? माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
काल जमली होती लोक ग किती, पुसत होती त्याला नाव गाव जाती. काल जमली होती लोक ग किती, पुसत होती त्याला नाव गाव जाती. सांग ना काही गुमान राही, सांग ना काही गुमान राही, कुठं बी जाऊन बसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई, कोण ग बाई?
ना सोना ना चांदी ना मोती पाहिजे, ना सोना ना चांदी ना मोती पाहिजे, अन मला साई बाबा तुझी भक्ती पाहिजे, मला साई बाबा तुझी भक्ती पाहिजे.
संध्याकाळ भावांनो, आता आमची पालखी शिर्डीत दाखल झालेली आहे.
मगाशी ब्लॉग नाही घेतला, घाई गडबडीत होतो जरा. आता पालखी आलेली आहे बघा. आता आम्ही दर्शन घेतो, मग तुम्हाला भेटतो. बोला जय साईनाथ.
कोण आहे मी? चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणारं गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झाले सांगत असेल तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगतं.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता. व्यर्थ करावी मी का चिंता. तीर्थ सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थ सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता,
साईमय रात्र भावांनो, फायनली आमचं खंडोबा मंदिरात दर्शन झालेलं आहे. साईबाबांच्या मंदिरात चाललोय. तर कसं वाटतं खंडोबातलं दर्शन घेऊन? आणि आता राहिल्या फक्त आठवणी. परत एकदा लवकरच येऊ आपण आपल्या ग्रुपला घेऊन शिर्डीला.
नशीब माझं एवढं चांगलं असावं की तुझ्या पालखीचा मी एकमात्र सेवक बनावं. तुझं नाव ओठांवर घेताना चालताना मध्ये दगडांनाही ओम साईराम म्हणावं. तुझी शिर्डीची यात्रा मला जणू स्वर्गसुखाचा रथच वाटावा. मस्तक तुझ्या चरणाशी आणि मनात कायम तुझ्या सेवेचा मान असावा.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे, एकदम आरामात झालंय आमचं दर्शन. कसं वाटलं रोशन दर्शन करून?
खूप बरं वाटलं.
जेव्हा अंगावरनं पालखी गेलं ना, पूर्ण पूर्ण अंग दुखायचं बंदच झालं.
अंग दुखायचं बंद झालं.
आता चाललोय, आमचा टप्पा धर्मशाळेवर आहे. नाईटचा हॉल्ट, आता झोपायचा. आता चाललोय काय तर पहिले जेवतो मग जातो. आई मग रात्र भावांनो, आता बसतोय टमटम मध्ये बसून चाललोय आम्ही धर्मशाळेवर. एवढे जण बसलेत ना.
बोला ओम साईराम.
एका टमटम मध्ये आम्ही किती जण आहेत? 15च्या वर आहेत.
15च्या वरती आपण सर्वजण किती जण?
चला साईराम, धर्मशाळा भेटू. ए जेवायला काय आहे?
जेवायला आहे खिचडी, शिंदे मामानी केले फ्राय.
साईमय रात्र भावांनो, आत्ताच धर्मशाळेवर आलोय. मस्त टमटममध्ये बसून आता आराम करतो. उद्या शॉपिंगला जाणार आहे सगळे, म्हणजे काय प्रसाद कोणाला काय घ्यायचं असेल तर तो पण ब्लॉग शूट करणार आहे मी. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. आणि हा आत्ताच झोपलाय, हा आत्ताच झोपलाय, नाटकं करतोय. आणि हा पण आत्ताच झोपलाय, हा पण नाटकं करतोय. त्या बाजूला ओमकार आहे. साईराम.
साईराम.
चला भावांनो, भेट.